36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुरा येथील जिल्हा परिषद शाळेचे सन 2022-23मध्ये शाळेचे बांधकाम करण्यात आलं होतं. सार्वजनिक बांधकाम विभागातून लाखो रुपयांचं काम मंजूर करण्यात आलं होतं. काम करून ठेकेदारानं आपलं बिल हस्तगत केलंय, परंतु हे बांधकाम एवढं निकृष्ट दर्जाचं आहे की विद्यार्थ्यांच्या अंगावर अक्षरशः पाणी गळत आहे. बिल्डिंगच्या स्लॅबवर पूर्ण पाणी साचलेलं आहे. हे बांधकाम होत असताना इंजिनियरने कुठलेही लक्ष दिलं नाहीये. लाखो रुपयांच्या बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आलाय. हा भ्रष्टाचार आज विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतलाय. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहम्मद साबीरभाई आणि शाळेचे मुख्याध्यापक सुनील साबळे सर यांनी वारंवार इंजिनियरला सांगूनही त्यांनी कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलेलं नाहीये. या बिल्डिंगमुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. आज विद्यार्थ्यांना बसण्याची बिकट अवस्था आहे. विद्यार्थी ओले होऊन त्यांचं पुस्तक पण पाण्याने भिजत आहे. भ्रष्ट ठेकेदार आणि इंजिनियरमुळे आज विद्यार्थ्यांचे बेहाल होत आहेत, तर जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. संबंधित ठेकेदारांचे लायसन रद्द करून इंजिनियरवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मोहम्मद साबीर शेख बशीर सौदागर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, मुऱ्हा समिती अध्यक्ष असून हे जिल्हा परिषद शाळा मुऱ्हाचं बांधकाम झालेलं आहे. 50 लाखाचं एस्टिमेट होतं ह्या चार बिल्डिंगचं. तर त्यावेळेस राठोड साहेब इंजिनियर होते.
किती वर्ष झाले आपली शाळा बांधकामला?
हे दीड एक वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं.
आणि 1.5 वर्षात ते राठोड साहेब इंजिनियर होते आणि अजिंक्य घोगरे हे कॉन्ट्रॅक्टर होते चिंचोलीचे.
कॉन्ट्रॅक्टर होते, बरं.
आता त्यांना वारंवार सूचना देऊन की बा पाणी गळते, पाणी गळते, तर त्यानं एक रूमचं फ्लोरिंग केलं.
कोण, कुठं कुठं फ्लोरिंग केलं?
एका शाळेच्या खोलीच्या वर. पण त्या फ्लोरिंग एवढं निकृष्ट दर्जाचं केलं त्यानं की ते पहा, या फ्लोरिंगले 6 महिने झालेले आहेत, पण हा फ्लोरिंग एकदम किती चांगलं दिसते हे तुम्हीच आता स्वतः पाहून घ्या. पूर्ण हातानं हा निघत आहे. निव्वळ रेतीत आणि सिमेंट टाकून दिलं त्याच्यावर. असं हे काम हे अजिंक्य घोगरेनं केलेलं आहे.
कॉन्ट्रॅक्टर कोण होते?
कॉन्ट्रॅक्टर अजिंक्य घोगरे चिंचोलीचे.
आणि इंजिनियर?
इंजिनियर राठोड साहेब होते त्यावेळेस.
आणि यांनी कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही?
कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही. एवढ्यानंतर त्यांना वारंवार सूचना दिल्या की सर, पाणी गळते, पाणी गळते, पण त्यानं उडाउडीचे प्रश्न उत्तर दिले. आता ते बदलून गेले इथून आणि त्याची साठगाठ असून म्हणूनच त्यानं अशा
आणि विद्यार्थ्यांना खाली बसायची व्यवस्था आहे का मग आता?
हो, बेंचावर बसतात, पाणी पुसून त्याच्या अंगावर पाणी टपकते पूर्ण.
पाणी टपक, विद्यार्थ्यांचे बेहाल होत आहे.
विद्यार्थ्याचे बेहाल होत आहेत.
इंजिनियरने कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही?
काहीच नाही, फोनही उचलत नाहीत. आता नवीन कोण आले ते फोनही उचलत नाहीत.
काय नाव तुझं?
माझं पूर्ण नाव श्रेया शुक्राचार्य इंगळे.
कोणत्या वर्गात आहेस तू?
मी वर्ग पाचवीमध्ये शिकते.
काय झालं बेटा शाळेत?
माझा क्लास पूर्ण गळत आहे. मी अभ्यासाला बसले की वरून पाणी खाली पडतं आणि अभ्यास करते तर पूर्ण बुकं पण ओले होतात.
पूर्ण दप्तर, पूर्ण पुस्तकं ओले झाले आहेत तुझे. सतत पाणी गळते का?
हो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.